अखिल भारतीय मराठा महासंघ SANGLI जिल्हा नूतन पदाधिकाऱ्यांची निवड जाहीर, नियुक्ती पत्र देऊन पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या. मराठा समाजाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी मराठा महासंघ सदैव अग्रेसर, पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष विलासराव देसाई. अखिल भारतीय मराठा महासंघ राष्ट्रीय अध्यक्ष दिलीपदादा जगताप यांच्या मान्यतेने अखिल भारतीय मराठा महासंघ SANGLI जिल्ह्याची नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. आज निवडी झालेल्या नूतन पदाधिकाऱ्यांना पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष विलासराव देसाई यांच्या हस्ते निवडीचे पत्र देऊन त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. जिल्हाध्यक्ष, महिला आघाडी उपाध्यक्ष, शहर प्रमुख, तालुका प्रमुख इत्यादी एकूण 44 नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. मराठा आरक्षण, मराठा समाजातील विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी नूतन पदाधिकारी हे सदैव अग्रेसर असतील अशी आशा पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष विलासराव देसाई यांनी व्यक्त केली. यावेळी नूतन जिल्हाध्यक्ष अमरसिंह पाटील, महिला आघाडी जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट वैशाली नलवडे, उपजिल्हा प्रमुख वैशाली भोसले, तानाजी भोसले, अमोल शिंदे, प्रदीप कोडक, संतोष माने, दादासाहेब पाटील, विजय धुमाळ, किरण मुजगुडे यांच्यासह SANGLI जिल्ह्यातील मराठा महासंघाचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज मराठा महासंघ मुंबई, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष दिलीपदादा जगताप, राष्ट्रीय उपाध्यक्ष संभाजीदादा धातोंडे, राष्ट्रीय सचिव संतोष नानवडे या सर्वांच्या मान्यतेने SANGLI जिल्हा मराठा महासंघाची कार्यकारिणी या ठिकाणी मी आज जाहीर केलेली आहे. या ठिकाणी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या त्यांना निवडी आणि त्यांच्या नियुक्ती पत्रे द्यायचा कार्यक्रम या ठिकाणी आत्ताच पार पडलेला आहे. या ठिकाणी SANGLI जिल्ह्यामध्ये संपूर्ण जे तालुके आहेत त्या प्रत्येक तालुक्याला तालुका प्रमुख, SANGLI शहराला SANGLI मिरज कुपवाड शहर महापालिका प्रमुख, SANGLI जिल्हा प्रमुख, SANGLI जिल्हा महिला आघाडी प्रमुख आणि जिल्हा कार्यकारिणी, जिल्हा विधी सल्लागार, जिल्हा सल्लागार अशा प्रकारची जी आमच्या घटनेमध्ये पदं आहेत या सर्व पदांच्यावर आम्ही आज या ठिकाणी नियुक्त केलेले आहेत. ही सर्वसाधारण SANGLI जिल्ह्यामध्ये मराठा महासंघाची आत्ता जी आम्ही पदं जाहीर केलेली आहेत ती 45 पदं आहेत आणि काही लोक अजूनसुद्धा आमच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, आमच्या नाव याच्यामध्ये संपर्कामध्ये आहेत, ते आज या ठिकाणी येतील, उद्या येतील. तरी साधारण माझ्याकडे एक 100 लोकांची मजबूत अशी कार्यकारिणी SANGLI जिल्हा मराठा महासंघाची होते. आणि या माध्यमातून आम्ही ही जी काही मराठा समाजाची, मराठा आरक्षणाची जी चळवळ आहे किंवा मराठा समाजाचे जे प्रश्न आहेत ते मराठा महासंघाच्या वतीनं आणि या माझ्या नवीन सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं अतिशय व्यवस्थितपणे सोडवू आणि याकरताच या ठिकाणी आम्ही हा मोठा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि या ठिकाणी सर्व उपस्थित पदाधिकारी आणि माझे सर्व पत्रकार बंधू मित्र यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.